नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना 5 नोव्हेंबर भागामध्ये समर स्वानंदीकडं सारखा बघत असतो. स्वानंदी हसता हसता बघते आणि त्याच्याकडेच बघत राहते. पहिले रोहन आणि समरला हळद लावली जाते आणि नंतर समरची उष्टी हळद स्वानंदीला लावणार असतात आणि रोहनची अधिराला. पण काही केल्यास समरची नजर स्वानंदीवरून काय हटत नाही, याचं स्वानंदीला खूप आश्चर्य वाटत असतं. मलिकाने नीलमने हळदीमध्ये खाज खुजलीची पावडर मिसळलेली असते. समरची हळद होईपर्यंत नीलम हळूच हळद आणते आणि खाली ठेवते. गुरुजी सांगतात, आता नवऱ्या मुलाला हळद लावून झालेली आहे, तरी त्यांची उष्टी हळद नवरी मुलीला लावून घ्यावी. आता हळद आणण्यासाठी लगेच नीलम जाते आणि हळदीचं ताट आणून मलिकाकडे द्यायला लागते. मलिका म्हणते, आता ही उष्टी हळद एकदा की स्वानंदीच्या अंगाला लागली ना, हसून म्हणते, तिच्या अंगाची लाई लाई होईल. आता स्वानंदीला मंदाकिनी हळद लावणार असते. आता ते एका बाऊलमध्ये टाकतात आणि मंदाकिनीकडे देतात. मंदाकिनी पानाने स्वानंदीला हळद लावते आणि मायाने तिच्या तोंडावरून हात फिरवते. स्वानंदी मात्र गोड हसत असते. तिचं लक्ष जातं तर अजून पण समर तिच्याकडे एकटक बघत असतो. ती हसताना बघून तो स्माईल करतो. मलिका म्हणते, नीलम हिला काही का होत नाहीये? नीलम म्हणते, माहीत नाही गं, आपण पावडर तर हळदीमध्ये मिसळली होती. मलिका म्हणते, मग हिला खाज काय येत नाहीये? आता मात्र दोघी सैरवैर होतात. मलिका म्हणते, हिला काहीच का होत नाहीये? पण स्वानंदी विचार करते, समर राजवाडे असे का बघतायत? आता स्वानंदीला हळद लावण्यासाठी एक एक पुढे येतात आणि सगळे मस्त आनंद घेत असतात. आता वेळ येते ते अधिराला हळद लावण्याची आणि हळद लावणार असते ती मलिका. पण घडतं वेगळंच. अचानक सुष्मिता ओरडायला लागते, ए डीजे गाणं लगाव. आता एकदम सगळे शॉकून बघायला लागतात. तर सुष्मिता फुल प्यालेली असते, तिला आता धड चालताही येत नसतं. मंदाकिनी म्हणते, अगं हे हिचं काय झालंय? स्वानंदी म्हणते, सुश, आणि तिच्याकडे जायला लागते. पण सुष्मिता काय ऐकत नाही. आता मलिका स्माईल करायला लागते. ते अर्पिताकडे बघते तर अर्पिता खुणवते. निकी म्हणते, आनंद अरे हिला कोणी पाजली? आनंद म्हणतो, काय माहिती. निकी म्हणते, आता काय करायचं? तेवढ्या सुष्मिता स्विमिंग पूलकडे जायला लागते. स्वानंदी पळते आणि म्हणते, बाळा बाळा. पण सुष्मिता काय ऐकत नाही. आता समर तिला पकडत म्हणतो, सुष्मिता अगं तू पडशील, इकडे चल. पण आता प्यालेल्या सुष्मिताला काहीच भान नसतं. ती आता पाण्यात पडते ते समरला घेऊन आणि त्याच्याबरोबर स्वानंदीही पाण्यात पडते. ती आता कशीबशी वर येते आणि अधिराला शोधायला लागते. पण समोर मात्र समर बुडत असतो. आता मात्र स्वानंदीला काय करावं तेच कळत नाही. ती आता पहिले समरला वाचवते आणि म्हणते, तुम्हाला पोहता येत नव्हतं तर काय गरज होती उडी मारायची? समर म्हणतो, मी नाही उडी मारली, तुमच्या बहिणीमुळं पडलो. स्वानंदी म्हणते, ठीक आहे ठीक आहे. पण तोपर्यंत सुष्मिता वर आलेली असते. आता मात्र काय गोंधळ चालू असतो कुणालाच कुणाचा कळत नाही. मलिका म्हणते, बघितलं सादिरा, ह्या लोकांच्या घरात लग्न करून जाणार? अगं ती रोहनची बहीण दारू पिते दारू. अर्पिता म्हणते, आदिरा अजून पण विचार कर. आदिरा म्हणते, झालं तुमचं सुरू? मला आता संशय येतो, हे जे काय होतं ना मॉम, हे सगळं तू करतेस. मल्लिका म्हणते, अरे तू मला का बोलतेस? अगं आम्हाला तुझी काळजी वाटते म्हणून बोलतो. आदिरा म्हणते, बास मॉम. आता अजून काय धमाल होणार हे पुढील भागात बघूया. धन्यवाद.